देव तुमची वाट बघत नसतो. स्वतःला खूप अहंकारामध्ये ठेवणारी माणसं ऐका, स्वतःला खूप भक्तीमध्ये प्रगाढ अवस्थेमध्ये जपणारी माणसं नीट ऐकून घ्या की बाबांनो, देवाला तुमची वाट पाहायला वेळ नाहीये. तो यती मुनी जपी तपस्वी संन्यासी जे डोंगरामध्ये बसलेले आचरण करणारे त्यांच्यासाठी चारा पाण्याची व्यवस्था करण्यासाठी बसलेले आहे. देव वाट पाहण्यासाठी त्याला खूप पाय घासावे लागतील, तळवे घासावे लागेल, पायऱ्या झिजवाव्या लागतील. आपण त्या करत नाही. आपली दहा मिनिटाची सकाळची पूजा आहे, संध्याकाळची दहा मिनिटाची आहे, आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दूध असतं, गॅस असतो, पोरं असतात, लेकरं असतात, टिफिन असतं, नवरा असतो, बायको असते. बराचसा तुमचा व्यवहार तुम्ही प्रपंचामध्ये इतकं बुडलेले आहात, इतकं बुडलेले आहात की तुमचं अंग अंग प्रपंचाने भिजलेलं आहे. त्याच्यामुळे देव आपली वाट पाहणार नाही. देव वाट पाहण्यासाठी आपल्याला तेवढ्या पायऱ्या झिजवाव्या लागतील. पायऱ्या झिजवत झिजवत आपल्याला तेवढी कवाडं झिजवावं लागतील. कवाडं झिजवत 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 बघा, जुन्या महानुभाव संप्रदायाच्या काही घरांमध्ये जेव्हा दर्शनासाठी जातो तेव्हा दिसून येतं दत्तात्रय प्रभूंचा जो विशेष असतो तो खरबुडा असतो. मुळात जो तिथून निघतो तो खरबुडा असतो. पण इतकी प्रचंड काही काही लोक सेवा करतात, उठसूट देवाला दाबत बसतात, काही येऊ न जाऊ त्याचं माहिती ना, पण दाबणार, इतकी सेवा करतात, इतकी सेवा करतात की काहींचे देव गुळगुळीत झालेले, काहींचे देव गुळगुळीत झालेले. ठीक आहे, काहींना तितकं जमणार नाही, तो भाव निराळा आहे, भाग निराळा आहे, पण तितकं तुम्हाला द्यावं लागणार आहे, तितकं तुम्हाला द्यावं लागणार आहे. चोवीस तासातले सकाळचे चोवीस मिनिटं आणि संध्याकाळचे चोवीस मिनिटं. नसल चोवीस मिनिटं काढते, सकाळचे बारा मिनिटं संध्याकाळचे बारा मिनिटं, एक टक्का तरी देवाला द्यायला शिका. आजच्या प्रवचनाचा सार मी तुम्हाला जास्त काही शास्त्र सांगणार नाही. माझ्याकडे शास्त्र सरांनी सांगितल्याप्रमाणे साहित्यिक म्हणा बरेचसे असे मुद्दे आहेत, पण बरेचसे आता ग्रामीण वर्गातली मंडळी आहे, माझ्या या भागामध्ये काही प्रवचन होतात, तिथं मला वाटतं तो एवढा श्रोतावर्ग काही असा उच्चस्तरीय विचार करणारा नाहीये. ग्रामीण भागातल्या माणसाला टमाट्यामधूनच समजून सांगावं लागतं, नांगर धंगता धरताच त्याला ती रेष सांगावं लागते. त्याला जर म्हटलं की बाबा A plus B, B plus C, याचा वर्ग बीचा वर्ग, नाही समजणार पोरांना. पोरांना समजू शकते ती भाषा. मोबाईलची, अँड्रॉइडची, ॲपल I I एसची भाषा ही पोरांसाठी आहे, टेक्निकली त्यांच्यासाठी आहे. पण खरी नांगरातली विटामातली जी भाषा आहे ती आपल्या ग्रामीण भागासाठी आहे. देवाने दोन्हीही पद्धतीनं समाजाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय. जसा समाज आहे तसं परिवर्तित होणं साधू संतांचं कर्तव्य आहे, ग्रंथाचं कर्तव्य आहे. सकाळच्या प्रहरी सर्वज्ञ बसलेले आहे आणि सर्वज्ञ बसलेले असताना ज्ञानमग्न अवस्थेमध्ये परमात्मा दिसतो. बाईसांना प्रश्न पडतो, मादाईसाला प्रश्न पडतो. हा प्रश्न सहज सोपा प्रश्न जरी असला, या प्रश्नापाठीमागचं गूढ आहे. एक एक मिनिटासाठी ते देवत्वावरती प्रश्नचिन्ह पण आहे की सर्वज्ञ स्वतःला म्हणून घेतो, सगळं जाणता म्हणतो, सगळं गोसावी सर्वच जाणते, अशा पद्धतीचा असलेला परमात्मा सुद्धा कुणाचं तरी अभिष्ट चिंतन करतोय. बाईसाला पडलेला प्रश्न आहे. आणि मग न राहून एक वेळेस बाईसा म्हणते की देवा आम्ही बाबा ते चिंतो, बाबा काही चिंतित, देवा बाबा आम्ही तुमचं पूजन करतो, तुमचं चिंतन करतो, आम्ही तुम्हाला नित्यदिन आठवत असतो, प्रत्येक क्षणाला आमची आम्ही तुमची आठवण करतो. पण आज अचंबा झाला की तुम्ही सुद्धा कुणाला तरी आठवताना दिसले, तुम्ही नेमकं कुणाचं स्मरण करता? हा प्रश्न बाईसाच आहे. बाईसा थोडी साधी भोळी आहे बिचारी, बाईसा ती थोडीशी अशिक्षित म्हणा किंवा भावाग्नी आहे. भावप्रधान असल्या कारणानं बाईसेला जो बाईसेने जो सर्वज्ञांना प्रश्न केला होता त्या प्रश्नाचं सर्वज्ञांनी खूप सुंदर उत्तर दिलं की बाई, ही श्री प्रभूची थाप चिंते. आम्ही आमच्या गुरुचं स्मरण करतो. आमचे गुरु आमच्यासाठी पूजनीय आहेत, आमचे गुरु आमच्यासाठी स्मरणीय आहेत, आमचे गुरु आमच्यासाठी आदरणीय आहेत, त्या गुरूंचं आम्ही पूजन करतो. बाईसेला प्रश्न समजला, प्रश्न समजण्यासारखा सुद्धा होता, पण तोच प्रश्न, सेम तोच प्रश्न महादाईसाने केलेला आहे की बाबा आम्ही तुमचं चिंतन करतो, तुम्ही कुणाचं चिंतन करतात? देव म्हणतात बाई हे सगळं जीवाते चिंतन. आमचं जे चिंतन आहे ते सार्वभौमिक आहे. आमचं चिंतन सकळ जीवांसाठी आहे, सगळ्या जीव मात्रांसाठी. आमचं चिंतन जे आहे अखिल ब्रह्मांडासाठी, अनंत ब्रह्मांडासाठी आहे. बघा, ईश्वराला तुमची काळजी आहे आणि त्याची त्याची भूमिका खूप बारीक आहे, ते तुमच्या लक्षात येत नाही. ज्या क्षणी आईच्या गर्भामध्ये पाचव्या सातव्या महिन्यामध्ये आपलं आगमन झालं आणि त्या आगमनापासून तो तुमची साठ सत्तर ऐंशी वर्षाची व्यवस्था लावून ठेवतो. तुमची धावपळ फक्त यंत्रवत आहे, आपण कठपुतळीसारखं ते करत असतो, त्या पद्धतीने आपली धावपळ चालू आहे आणि तेवढं आपल्याला करावं तर लागणारच. देरे हरी खाटल्यावर कोणी देणार नाही, पण त्यांनी तुमची तजवीज करून ठेवलेली आहे. तो तुमचे सगळं सगळ्या प्रकारे तजवीज करत असतो. आणि मग ईश्वराने जे उत्तर दिलं ते महादाईसाला पटण्यासारखे की बाई आम्ही सगळं जीवाते चिंतो, आमचं चिंतन सर्व जीवांसाठी आहे, सगळ्या जीवांसाठी आहे. परमात्मा तुमच्यासाठी यायला तयार आहे. दादा तो मंदिरापर्यंत आला, तो इतस्तत अत्र तत्र सर्वत्र सगळीकडे आहे, तो सगळीकडे आहे. हरी व्यापक सर्व सर्वत्र समान, सगळीकडे व्यापक आहे. फक्त आपली जी रिसिव्हिंग पॉवर आहे, घेण्याची जी पद्धत आहे, घेण्याची जी शक्ती आहे, ती शक्ती कुठंतरी उलटी पडलेली आहे. आपल्या मोबाईलला रेंज येत नाही याचा अर्थ आपल्या मोबाईलमध्ये दोष आहे. रेंज सर्वत्र पसरली आहे, टावर सगळीकडे आहे, आपल्याला रेंज घेता येत नाही, आपल्याला देवाचं देवत्व स्वीकारता येत नाही, हा आपला दोष आहे. ते देवत्व स्वीकारायला शिका. हा मंदिराचा बांधणीचा सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे. मी चाकोरीत बोलत असतो, चाकोरी तिथंच ठेवून शेवट तिथंच सोडणार की मंदिर ह्या शब्दावरती आज प्रवचन आहे. मंदिराच्या बाहेर जायचंच नाही. आज मंदिराच्या प्रांगणामध्ये आपल्याला दोन दिवस थांबायचंय. ज्याची बुद्धी साफ झाली ना, ज्याची बुद्धी साफ झाली, मीराबाई आजारी पडली. आजारी पडल्यानंतर अनेक प्रकारचे वैद्य हकीम आले आणि मीरा आजारी पडल्यानंतर राणा आले. राणा म्हणतात की मीरे, अगं आजारी पडण्याचं काय कारण आहे तुझं? आणि तुझ्या अंगाला तर ताप नाहीये, तुझ्या अंगाला कुठल्याही आजाराचा व्याधीचा लवलेश दिसत नाही, तरीही तू आजारी पडण्याचं ढोंग करतोय की काय?
मीरा म्हणते, राणाजी माफ करा, ढोंग करता येत असतं तर तुमच्यासोबत बायकोचं ढोंग केलं असतं आणि तुमची अर्धांगिनी म्हणून राहिले असते, पण हे ढोंग नाहीये. मग काय आहे नेमकं? हा असा महाभयंकर आजार आहे, मला लागलेला महाभयंकर आजार आहे, तो सहजासहजी मिटू शकत. अरे मी तुझ्यासाठी पाताळ ढुंढल, मी तुझ्यासाठी आकाश पाताळ एक करेल, मी तुझ्यासाठी कुठूनही वैद्य हकीम आणायला तयार आहे. मग मीरेचे एक दोह्यामधले शब्द आहे की मीरा की पीर तब मिटे जब वैद सावरिया होय. जेव्हा माझा डॉक्टर कृष्ण होईल ना तेव्हाच माझी व्याधी संपू शकते, तेव्हाच माझा दुःख संपू शकते. किती प्रपंचामध्ये तल्लीन झालेली आपण माणसं आहे की देवत्वाचं आपल्याला भान राहत नाही, देवाकडे आपण जात नाही, देवाला आपण समजून घेत नाही. देव आपल्याला प्रत्येक क्षणाला समजवतोय, तुम्ही न आंघोळ करता या तरीही देव कधी काठी घेऊन मारत नाही, तुम्ही नका गाठ्या करू स्मरण करू तरीही देव कधी तुम्हाला स्वप्नामध्ये येऊन सांगत नाही, अरे तुझी माळ तुटल उद्या, तुझा श्वास मी थांबवायच्या तयारीत आहे. देव काय सांगत नाही. इतका भोळा बाबडा सहनशील जगाच्या पाठीवरती जर कोणी असेल तर तो फक्त देव आहे जगाच्या पाठीवरती. त्या देवाला पण पण एक गोष्ट नक्की आहे जी आपण तीन वर्षापूर्वी अनुभवली, त्याच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. तीन वर्षापूर्वी त्याची सहनशीलता आपल्याला दिसलेली का नाही? पाण्या पावसाच्या रूपाने सुद्धा तो तिथून बटणं दाबायचं काम करत असतो, ते बटणं दाबायला त्याला लावत जाऊ नका. म्हणून बाबांनो भजा, भजला पाहिजे, यथोचित परमात्म्याला चिंतन केलं पाहिजे. अनन्याश्चिंतयंतो मामे जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं. तुमचं सगळं चालवायला तयार आहे, फक्त त्याची अनन्य भक्ती करा. त्याची अनन्य भक्ती करून त्याला शरण जा. त्याला शरण गेल्यानंतर त्याची भक्ती तुम्हाला नक्कीच या भवसागरातून पार केल्याशिवाय राहणार नाही. आपली भक्ती कुठंतरी भक्तीचं प्रदर्शनाचं रूप घेत आहे. भक्ती ही दाखवण्याची गोष्ट नाहीये. आयांनो, तुम्ही बाकीच्या गोष्टी दाखवा ना, प्रपंचाला प्रपंचच खुश करू शकतो, प्रपंचाला प्रपंचच खुश करू शकतो. तुमच्या अंगावरचे कपडे बघूनच समोरचा माणूस तुमची समजतो तुम्ही काय आहात. तुमच्या हातातला मोबाईल, तुमच्या हातातल्या पायातल्या चपला, तुम्ही ज्या गाडीतून उतरले, प्रपंची व्यक्ती त्या पद्धतीने ऑब्झर्वेशन करणार आहे. या मंदिराचं काम चालू होतं, काम संपत आलं. अनेक गावातल्या शेठ लोकांनी, सावकार लोकांनी, जे काही वाणी असतील, मारवाडी असतील, शेठ असतील, सावकार असतील, दादा असतील, पुढारी असतील, मंत्री संत्री, सरपंच, उपसरपंच, गावातल्या सगळ्या लोकांनी पावत्या फाडल्या. इथल्या फाडल्या की नाही काय माहिती, फाडलेही असतील कदाचित, काही नाही फाडले त्यांनी उद्यापर्यंत फाडून टाका, तेवढं पण मध्ये सांगून टाकतो. बरेचसे थकबाकीवाले राहिले असतील. कार्यक्रम होऊन जा गेल्यानंतर तुम्ही भले ते व्याजासहित जरी दिलं, पण ते घेणाऱ्याच्या कदाचित इकडं तिकडं जाऊ शकतं, फरशीला लागू शकतं, कंपाऊंडला झाडाला लावू शकतं, पण उद्यापर्यंत पोहोचलेले जे दान आहे ना, ते दान ह्या यज्ञामध्ये समाविष्ट होऊ शकतं आणि त्याची आहुती पडू शकते. एक रुपया दिला तरी भरपूर आहे, एक रुपया जरी दिला पण या यज्ञामध्ये पडलेला एक रुपया सुद्धा तुमचा रस्ता साफ करू शकतो. मंदिर चालू होतं, त्या मंदिरामध्ये अनेक लोकांनी पैसे दिले, दान दिलं.
एक गरीब रिक्षावाला होता. उत्तर भारतामध्ये <clears throat> सायकल असते, त्या सायकलला पाठीमागून लाकडाची रिक्षा असते. रिक्षा ही ऑटो रिक्षा नाही, सायकलची रिक्षा, त्याच्या पाठीमागं सामान ठेवता येत, वाहता येत अशी रिक्षा असते. वास्तविक रिअल कहाणी आहे. झालं असं, तो राजू नावाचा माणूस होता, तो रिक्षा चालवायचा, रिक्षा घेऊन यायचा मंदिरापर्यंत. बऱ्याच वेळा तो सामान पोचवायला यायचा. बघायचा, इतकं भव्य मंदिर होतंय, इतकं सुंदर मंदिर होतंय, संगमरवराचं मंदिर आहे, इतकं प्रशस्त गाभ्याचं मंदिर आहे, त्या मंदिरातली सुंदर अशी मूर्ती आहे, रस्त्यावरूनच लोकांना दर्शन घेता येईल अशी मस्त मूर्ती ठेवलेली आहे. जळजळीत पाषाण असा सुंदर असा शुभ्र पाषाण आहे. त्या पाषाणामध्ये आपण बघावं तर आपल्या चेहऱ्याचा मळ दिसावा, इतकी सुंदर अशी मूर्ती आहे. भगवंताचं दर्शन घेतल्यानंतर अनेकांच्या हृदयाला थंडावा पोहोचावा इतकी सुंदर मूर्ती आणि मंदिराचा परिसर सुंदर आहे. हा राजू जो नावाचा माणूस होता रिक्षावाला, तो दररोज यायचा, अनेक लोकांच्या काही ना काहीतरी वस्तू त्या रिक्षामधून पोहोचायचा. पण त्याच्या मनाला हे खटकत राहायचं, कारण तिथं येईपर्यंत जिथून तो सामान घेऊन यायचा त्याचे त्या सामानाचे त्याला इथले वीस रुपये भेटायचे, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये भेटायचे. मग त्याची दिवसभराची दिहाडी तरी किती आहे, रोज किती आहे, दोनशे, तीनशे, चारशे रुपये इतका रोज असायचा. घरी दोन तीन मुलं आहेत, बायको आहेत, याच्यामध्ये चालायचं. त्याच्या मनामध्ये उचंबळ यायचा की आपण काहीतरी दान केलं पाहिजे, आपण दान दिलं पाहिजे या मंदिराला. पण शेवटच्या समयापर्यंत तो दान देऊ शकला नाही. मनामधली भावना तशीच राहून गेली. मंदिराचं आता मस्त परिसर सजलेला. एक दिवस मंदिराची तारीख निघाली, मंदिराच्या उद्घाटनाचा दिवस आला. मंदिराच्या उद्घाटनासाठी आता सगळा परिसर भरलेला आहे. सगळी परिसरातली पंचक्रोशीतली माणसं आलेली, गावातली शहरातला सगळा सैलाब उमटलेला आहे. अशा अवस्थेमध्ये स्टँडवरून तो निघाला. त्याला माहिती होतं की आज मंदिराचं उद्घाटन आहे, पण तो जाणून बुजून त्या मंदिरामध्ये आज येत नव्हता, कारण आपण त्या मंदिरामध्ये वर्गणी देऊ शकलो नाही, फुकट कशाला प्रसाद. काही माणसं अशी भावनिक मनाची असतात, पण हो, प्रसादाला गर्दी जरूर करा दादा, पण प्रसाद तेव्हाच प्रसाद होणार आहे की जेव्हा तुम्ही ज्ञान श्रवण कराल. ज्ञान श्रवण न करता तुम्ही जर जेवण केलं तर ते जेवण भात आमटी कढी कढी तेच राहणार आहे. पण ज्ञान श्रवण करून जर तुम्ही भोजन केलं तर ते सगळ्या वस्तू प्रसाद होणार आहे. हा त्या अन्नामधला गुण आहे. अन्नाला जर प्रसाद करायचा असेल तर पहिलं ज्ञान श्रवण करा, भजनानंतर भोजन. आपलं उलट आहे, आधी पोटोबा नंतर नंतरचा कार्यक्रम आहे आपला. नाही, बरोबर आहे, पोटामध्ये अन्न पाहिजे. भुके भजन न होई गोपाला, नाही होत भजन. पण भजन करून जर तुम्ही भोजन केलं तर तुमच्या जीवनामध्ये मांगल्यता, पवित्रता जरूर येऊ शकते. मांगल्यता आणण्यासाठी भजनासोबत भोजन करा, भजनासोबत भोजन करा, भजन करत करत भोजन करा. घरामध्ये तुम्ही स्वयंपाक बनवताना त्यावेळेस एक मस्त गोष्ट करायची, एक चांगल्या व्यक्तीचं, आवडणाऱ्या व्यक्तीचं, सात्विक व्यक्तीचं प्रवचन लावायचं.
भजन लावायचं, कीर्तन लावायचं आणि मग स्वयंपाक लाटायचा. एक दिवस नाही जमणार, दोन दिवस नाही जमणार, गाणे तिकडे चालू असतील, टीव्ही तिकडे चालू असेल, ते न करता असं जर तुम्ही करून जर बघितलं ना तर मला वाटतं तुमचा नवरा किंवा तुमची जी मुलं असतील ती जी काही एक चपाती खात असतील, दीड खात असतील, ते नक्कीच दोन खात असतील. दररोज खाण्यापूर्वी जे तुमच्या स्वयंपाकाला नावं ठेवत असतील ते नक्कीच तुमचा आवडीपूर्वक खाऊ खातील आणि त्यांच्या अंगाला जर कदाचित लागत नसेल तर ते अंगाला लागायला सुरुवात होईल. याला आधार मी सांगतो, यत करोशी, जे तुम्ही करताना ते परमात्म्याला अर्पण करून जर केलं तर त्याच्यामध्ये परमात्मा शुद्धता टाकत असतो. हे सूत्र आहेत. भगवद्गीता जर तुम्ही वाचली, मी जास्त करून गीतेवरती बोलतो, विषय तसाच राहत गेला, पण भगवद्गीता जर तुम्हाला वाचली ना तुमच्या जीवनाचे मूल्य त्याच्यामध्ये सापडतील आणि ते मूल्य इतके सोपे आहेत. देवाने वेगळं बसायला नाही सांगितलं तुम्हाला, देवाने वेगळं काही बसायला नाही सांगितलं, वेगळं काही करायला नाही सांगितलं. ज्याला जमत नाही ना की मी सकाळी उठू शकत नाही, संध्याकाळी बसू शकत नाही, अरे बाबा यत करोशी यदस्नाशी, जर ते तुला जमत नसेल तर पश्चन शृण्वन स्पृशन जिघ्रन, पाहताना, उठताना, बसताना, झोपताना, खाताना, पिताना सगळ्या वेळेला तू भक्ती करू शकतो. फक्त तू माझं भजन कर. देवाला हेच अपेक्षित आहे. बापाला फक्त बाप म्हणा. शेवटच्या समयाला ज्यावेळेस पोरगा मोठा होतो, तो अन्न पाणी देऊ शकत नाही, घरी येऊ शकत नाही, काही देऊ शकत नाही, वस्तू पाणी देऊ शकत नाही, त्या आई वडिलांना फक्त तुमच्याकडून एक अपेक्षा असते, ती अपेक्षा सार्वत्रिक आहे म्हणून सांगतो, फक्त तुम्ही त्यांच्याशी बोलावं. शेवटच्या समयाला त्यांनी तुम्हाला, तुम्ही त्यांना फोन करावे, त्यांनी तुम तुम्ही त्यांची विचारपूस करावी, त्यांना आईबाप म्हणावं. याच्यामध्ये शेवटचे आईबाप धन्यता मानतात शेवटच्या समयाला सुद्धा. त्यांना तुम्ही पडवीमध्ये जरी ठेवलं, त्यांना तुम्ही साईडला जरी ठेवलं तरीही त्यांना धन्यता वाटते. कशामध्ये? तुमच्या आई म्हणण्यामध्ये, बाप म्हणण्यामध्ये, भाऊ म्हणण्यामध्ये, मम्मी म्हणण्यामध्ये, पप्पा म्हणण्यामध्ये. हे तुमचं कर्तव्य तुम्ही इतकं जरी त्या माता पित्याबद्दल केलं ना तरी ते मरताना शेवटी तुम्हाला आशीर्वाद देऊन जातात. हा तर देव आहे ना दादा, हा जगाचा माता धाता पितामह गतीर भर्ता प्रभू साक्षी सगळ्यांचं भरण पोषण करणार आहे. त्याला तुम्ही मानून चला बस. उठताना बसताना खाताना पिता बाबा त्वमेव माता पिता, बस एवढं म्हणत चला, तो तुम्हाला तुमच्यावरती छत्र धरायला तयार आहे. मग सर्वज्ञ सांगतात की नाम, नाम काय माहिती कोणाला? नाम पडते आकाश धरी. इतकी मोठी ताकद आहे नामामध्ये, ईश्वराच्या चिंतनामध्ये. आकाशा एवढं जरी तुमच्यावरती विघ्न आलं, आकाशा एवढं विघ्न येऊ तरी देव तुम्हाला तुमच्या केसाला धक्का सुद्धा लागून देणार नाही. मी तुम्हाला कहाणी सांगत होतो, हा रिक्षावाला बिचारा जात नव्हता आज. रिक्षावाल्याची जी कहाणी आहे, त्याला यायचं नव्हतं तिथं मंदिरामध्ये, पण एक म्हातारी बाई आली आणि आल्यानंतर बाबा मंदिराच्या उद्घाटनाला जायचे, माझ्याच्याने चालवलं जात नाही, तू मला आज घेऊन चल. तो म्हटला, आई मला आज यायचं नाही मंदिरामध्ये. का रे बाबा, इतका मोठा उद्घाटनाचा समारंभ चालू आहे, यायचं नाही तुला.
तो म्हटला, आई काय सांगू, माझी गरिबाची परिस्थिती नाही आहे, मला जाता जाता तिथं शर्मिंदा झाल्यासारखं वाटतं की मी मंदिरात जाऊन आतापर्यंत काहीच दिलं नाही. अरे बाबा चल, काही दिलं नाही तरी देव तुझ्या मनाचा भाव पाहत असतो, जा. ईश्वराने छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहे. बरीचशी माणसं त्याचीही आम्हाला उत्तरं देतात आणि तसं बोलतात की देवाने सांगितलं पत्रम पुष्पम फलम तोयम, पान वा फुल वा फळ वा, त्याच्यावरती देव भाव समर्पित करतो, स्वीकार करतो. अरे बाबांनो, तो भाव जो आहे तो गोर गरिबासाठी आहे, ज्याची काही दानत नसेल, ज्याच्याकडे काही नसेल त्याच्यासाठी तो भाव आहे की बाबा तू फळ फळ जरी वाहिलं तरी चालेल, फुल जरी वाहिलं तरी चालेल, पुष्प जरी वाहिलं तरी चालेल, नाही तुझ्याकडे काही नसेल तर एक ग्लास भर पाणी ठेव आणि श्रीकृष्णार्पण म्हण. हे बिचारा पिचलेला एखादा जीव असेल त्याच्यासाठी आहे, पण जो बंडल खिशामधून काढतो आणि फाटकी नोट देवाला वाहतो त्याच्यासाठी पत्रम पुष्पम सूत्र नाहीये. त्यांनी आपला दरिद्र भाव देवाला अर्पण करू नये आणि केलाच तरी त्याचं त्याला काही फळ भेटणार नाही. हा भाव त्याच्यासाठी नाहीये. भाव एखादा माणूस अशक्त असेल, सबळ नसेल, त्याच्याकडून ती गोष्ट केल्या जात नाही, त्याच्यासाठी हे सूत्र आहे की त्यांनी छोट्यातली छोटी जरी गोष्ट देवाला अर्पण करी तरी त्याचा देव भाव स्वीकार करत असतो. हा माणूस शेवटी मंदिरामध्ये यायला तयार झाला, रिक्षावाला शेवटी तयार झाला की बाबा चल, ती म्हातारी आजी म्हटली आणि घेऊन ते मंदिरापर्यंत पोहोचले. मंदिराच्या पायरीपर्यंत आले आणि मंदिराची मूर्तीच अशा पद्धतीने ठेवलेली होती की सगळ्या येणाऱ्या जाणाऱ्याला तिथून दर्शन व्हायचं. आता त्या माणसाने तिथं सोडलं आणि आलाच तर मग आता चला दर्शन घेऊन जाऊ, थांबू दोन पाच मिनिटं. दोन पाच मिनिटं थांबला. तेवढ्यात गंमत अशी झाली की मूर्ती प्रतिष्ठापना व्हायची होती. ती मूर्ती उचलली, वरती ठेवली ठेवलेली होती आणि त्या मूर्तीचा जो राजमुकुट होता, सुंदर असा हिऱ्यांनी माणिकांनी जडलेला, पाचूंनी जडलेला असा मुकुट होता. तो मुकुट मूर्तीवरती घालायचा होता आणि तो मूर्तीवरती मुकुट त्या पुजारीने घातला, पुजारी व्यक्तीने घातला आणि घातल्यानंतर नेमकं झालं काय की त्या मूर्तीचे डोळे झाकले गेले, तो मुकुट थोडासा ढिल्ला झाला. हा राजू नावाचा व्यक्ती, रिक्षावाला व्यक्ती बाहेर उभा होता, बघत होता. तेवढ्यात दुसरे एक पुजारी बाबा बाहेरून आतमध्ये चालले होते. तेही मंदिराचे कोणीतरी विश्वस्त असतील, पुजारी असतील या हिशोबाने त्या राजू नावाच्या व्यक्तीनं हेरलं आणि हेरल्यानंतर त्यांच्या जवळ गेला, हात धरला, बाबा एक पन्नासची नोट काढली. नेमकीच त्या म्हाताऱ्या आजीनं त्याला भाडं म्हणून दिली होती. ती पन्नासची नोट त्या व्यक्तीकडे दिली, पुजाऱ्याकडे दिली आणि देवाच्या चरणी एवढी माझी पन्नासची नोट अर्पण करा अशी विनंती केली. आता त्या पुजारी व्यक्तीला बघितलं, ज्यांनी एक एक लाखाच्या पावत्या घेतलेल्या होत्या, ज्यांनी मस्तपैकी हिऱ्याचे पिळे अमकं डमकं बरचसं घेतलं होतं, त्याला ते पन्नास एकदम क्षुद्र वाटले. ते पन्नास एकदम क्षुद्र वाटले तरीही त्यांनी खिशामध्ये कोंबून दिले आणि पुढे गेला. पुढे गेल्यानंतर त्या मूर्तीच्या अवतीभोवती सगळे उभे होते, चाललं होतं. तर पुजारी जो मुकुट घालत होता तो मुकुट त्या मूर्तीमध्ये बसून बघत होते की ते डोळे झाकतायत, मग कुठून तिकडून कोण पाचर देतंय, कोण तिकडून काय पाचर देतंय. तेवढ्यात हे बाहेरून गेलेले जे पुजारी बाबा होते ना, ते म्हटले बाहेर सोनाराचं दुकान आहे, आपण त्याला एक मिनिटामध्ये डाग मारून आणू. आणि मग त्यांनी काय केलं, त्या पुजाऱ्याने पटकन तो मुकुट घेतला, पटकन बाहेर आला, त्या सोनाराकडे गेला. हे दोन्ही चित्र समोरासमोर घडतायत. तो माणूस तिथं मध्ये उभा आहे. तो पुजारी मुकुट घेऊन गेला, समोर जे पुजा याचं दुकान होतं, सोनाराचं दुकान होतं, त्या सोनाराच्या दुकानामध्ये गेला. त्यांनी पटकन त्या मूर्तीला डाग दिला, दोन्ही बाजून अशी पाचर बसवली, असं काहीतरी लावलं. आणि लावल्यानंतर या पुजारी बाबांनी त्याला विचारलं त्या सोनाराला की तुमचे किती झाले? ते म्हटलं काही देऊ नका. अरे तरी पण घ्या. म्हणून त्या पुजाऱ्याने घाई गडबडीमध्ये ती पन्नासची नोट काढली आणि त्या सोनाराच्या हातामध्ये दिली. त्या राजू नावाच्या व्यक्-, व्यक्तीच्या डोळ्यामध्ये पाणी तराळलं की समोर त्यांनी बघितलं की ते पन्नास रुपये तिथं त्याने दिलेले, चला कुठंतरी मार्गी झाले, हे मार्गी लागले, हे समाधान झालं. तो चित्र बघतोय, तो पुजारी बाबा आला, मंदिरामध्ये परत गेला आणि मुकुट श्रीमूर्तीच्या डोक्यावरती घातला. आता श्री मुकुट इतका परफेक्ट बसला होता की देवाचे सगळ्यांकडे डोळे फिरताना दिसत होते. सगळ्यांना मूर्तीचं दर्शन खुलं झालं. त्या रिक्षावाल्याच्या मनातला भाव इतका उचंबळून आला, डोळ्यातून टपटपा पाणी गळायला लागलं की देवा, शेवटची का होईना तू मला संधी दिली, माझी सेवा स्वीकार केली, तू खरंच खरंच तू खरा स्वीकार करणार आहे, खरा तूच घेणार आहे. नाहीतर आपण देणारे कोण आहोत, घेणारे कोण आहोत. आपल्याकडून घेणंही होत नाही, देणंही होत नाही. थोडंसं उणं पुरं झालं तर आपल्या भक्तीमध्ये, आपल्या प्रेमामध्ये कुठंतरी अंतर पडत चालतं. मला वाटतं ही भक्ती तुम्हाला करता आली पाहिजे.